मध्ये या कार्यशाळेला उपस्थित असताना या प्रशिक्षणात आणि इतर प्रशिक्षणामध्ये बराचसा असा चांगला बदल या ठिकाणी आहे. मी जवळजवळ <clears throat> या 32-33 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सेवेमध्ये जे प्रशिक्षण घेतले आणि हे एक नाविन्य प्रशिक्षण, याच्यामध्ये सांगायचं भावार्थ असा की या ठिकाणी जे काही आपल्याला अभिलेखे आपल्यावर लादले जात होते, अभिलेखे खूप प्रमाणामध्ये की हे करा ते करा, याचं अभिलेखे असे ठेवा, अभिलेखे असे पुरवा, पण या प्रशिक्षणामध्ये आणि हे जे आपल्याला या ठिकाणचं वास्तव स्वरूपाचं चांगल्या स्वरूपाचं आपल्याला आपल्या शिक्षकांपर्यंत आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा एक नाविन्यपूर्ण विषय आपल्याला आपल्या 1 ते 4 वर्गामध्ये आपल्याला तो रुजवायचा आहे. हे आपलं एक नवीन मोठं आपलं भाग्य आहे. मी तरी माझं असं भाग्य समजतो की मला निदान माझ्या अंतिम टप्प्यामध्ये, सेवेच्या टप्प्यामध्ये मला हे प्रशिक्षण मिळालं.
गेले 3 दिवस मूल्यवर्धनाची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केली, ती खरोखर यशस्वी झाली असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण हा कार्यक्रम म्हणजे खरोखर भारताला महासत्ता बनवण्यासाठी उपयोगी ठरणार आहे अशी माझी खात्री आहे.
सन 16 म्हणजे इथून 3 वर्ष म्हणजे 16-17, 17-18 आणि 18-19 या 3 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मूल्यवर्धन कार्यक्रमाचा 100% चांगला विकास होईल या ठिकाणी यात शंका नाही.
हा उपक्रम मूल्यवर्धन हा कार्यक्रम खरंच यशस्वी होईल. चांगल्या प्रकारे आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल. आपण सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये कशी भारतीय लोकशाहीतील मूल्य रुजवायची याची आम्हाला जाण झाल्यामुळं ते आपल्या अभ्यासक्रमात नक्कीच सहभाग आपण त्याचा सहभाग करून घेऊ आणि हे मूल्य कशी गरजेचे विद्यार्थ्यांमध्ये रुजणं याची जी आपल्याला माहिती मिळाली ती आपल्या इतर शिक्षकांना आपल्या केंद्रातच नव्हे तर संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतभर आपण हे पेटवून दाखवू.
बहुत झाले प्रशिक्षण असे होणार नाही, बहुत झाले प्रशिक्षण असे होणार नाही. प्रत्येकाला काळजी आहे प्रत्येक प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्याची, प्रत्येकाला काळजी आहे प्रत्येक प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्याची. काळजी दिसून आली मूल्यवर्धन उपक्रमात आणि प्रशिक्षणात विद्यार्थ्यासोबत समाजाची. काळजी दिसून आली मूल्यवर्धन उपक्रम प्रशिक्षणात विद्यार्थ्यासोबत समाजाची. धन्यवाद असा उपक्रम राबवणाऱ्या सर्व सदस्य व मुक्ता फाउंडेशन.
लोकशाहीचे मूल्य जपवण्यासाठी ते जबाबदार असले पाहिजे, यासाठी ही कार्यशाळा होती. आपल्या अभ्यासक्रमाचे उद्दिष्ट यामुळे तर साध्य होतील.
शाळेमध्ये मुलांची पटसंख्यासुद्धा यामुळे वाढवण्यास मदत होईल.
इथं या आधीची जी प्रशिक्षणं झाली आहेत ती त्याच्यामध्ये जो रटाळपणा होता तो या प्रशिक्षणामध्ये दिसून आला नाही. त्यामध्ये सर्वजण एकदम आनंदाने सहभागी झाले. सगळ्यांमध्ये जो उत्साह दिसून आला त्याच्यामधून असं दिसून येते की शाळेमध्ये गेल्यावर सुद्धा ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये तसाच उत्साहामध्ये कामं करतील आपले विद्यार्थी देखील आणि आपण देखील त्याचप्रमाणे शाळेमध्ये हे जो मूल्यवर्धन कार्यक्रम आहे तो राबवू आणि या वर्षाच्या शेवटपर्यंत आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये देखील 100% बदल होईल आणि मूल्य रुजतील.
मूल्यवर्धन हा कार्यक्रम एकदम चांगला आहे आणि तो यशस्वीपणे मागच्या वर्षी आमच्या शाळेनं राबवलेला आहे आणि त्याच्यातूनच ही सुरुवात आता आपल्या पूर्ण केंद्रावर झालेली आहे. आपल्या अंगी असलेली जी मूल्य आहेत ही विद्यार्थ्यांना चांगली रुजली पाहिजेत आणि ते सुजाण नागरिक झाले पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा ह्या आपल्या मूल्यवर्धन कार्यक्रमाचा आहे.